या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
विश्वकर्मा फाउंडेशन व अहिल्यादेवी सेवा सहकारी संस्था यांच्या वतीने उद्योजक व्हा या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. विश्वकर्मा फाउंडेशन व अहिल्यादेवी सेवा सहकारी संस्था मर्यादित यांच्या संयुक्त विद्यमाने उद्योजक व्हा या शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात प्रमुख पाहुणे प्रशांत बडवे यांनी महिलांना काम मागणाऱ्यापेक्षा काम देणाऱ्या व्हा असे आवाहन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवाजी पवार यांनी महिलांमध्ये उद्योजकतेचे गुण उपजत असल्याने त्या यशस्वी व्यावसायिक होऊ शकतात असे सांगितले. तर प्रमुख पाहुणे सुशांत बाबरे यांनी या शिबिरातून मिळालेल्या मार्गदर्शनाचा उपयोग करून महिलांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करावा असे आवाहन केले. शिबिरात नागेश कोकरे, सुहास जोशी, विनायक बंकापुरे, दत्ता चौगुले आणि राम सुतार यांनी उद्योग सुरू करण्याच्या विविध संधी, प्रक्रिया, कर्ज सुविधा आणि शासकीय योजनांची माहिती दिली. तसेच घरगुती उद्योग करणाऱ्या श्रुती ओगले आणि तावसे यांच्या यशोगाथाही सहभागी महिलांसमोर मांडण्यात आल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष संतोष गायकवाड यांनी केले. सूत्रसंचालन चंद्रशेखर सुतार यांनी तर आभार रेखा केंगार यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीकृष्ण गायकवाड, समर्थ कळके, लक्ष्मी मिश्किन, अनिता आयवळे व पूजा कुडल यांनी परिश्रम घेतले.